एका विद्यापीठामध्ये एक योगा शिकवणारा एक शिक्षक होता आणि तो शिक्षक एका ठिकाणी एका परिसरामध्ये भाड्याचा रूम करून भाड्यानं घर घेऊन एका ठिकाणी राहत होता. मग त्या ठिकाणी राहत असताना त्या रूममधून तो कॉलेजला जात होता, शिकवत होता, येत होता. असं त्याचं जाणं येणं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. पण मात्र मागच्या काही दिवसापासून तो बेपत्ता झालेला होता. तो नेमका कुठं गेला, काय गेला याची काहीही कल्पना कोणाला नव्हती. तो विद्यापीठात सुद्धा गेलेला नव्हता, म्हणून अनेकांना चिंता वाटू लागली. पण मात्र जेव्हा जवळच्या एका व्यक्तीनं ते बेपत्ता झाल्यानंतर 10 दिवसानंतर पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आणि कोणीतरी अपहरण केलंय अशी शक्यता वर्तवल्यामुळं आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यामुळं पोलिसांनी रीतसर तक्रार त्या ठिकाणी दाखल करून घेतली आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला की तो योगा शिक्षक नेमकं कुठं गेला आहे, त्याचं कोणी अपहरण केलेलं आहे, तो गायब झालेला आहे का त्याचा कोणी मर्डर केलेला आहे. पोलिसांच्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत होते, पण मात्र काहीही सुगावा पोलिसांना लागत नव्हता. बघता बघता बरेच दिवस निघून गेले आणि मग तारीख आली 24 मार्च 2025ची. 24 मार्च 2025 रोजी तो जो शिक्षक आहे त्याचा मृतदेह सापडला आणि एक धक्कादायक खुलासा झाला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हरियाणामधील रोहतकमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये बाबा मस्तान विद्यापीठामध्ये योगा शिकवणारा एक जगदीप नावाचा शिक्षक होता आणि तो शिक्षक या ठिकाणी योगा विद्यार्थ्यांना शिकवत होता आणि तो याच परिसरामध्ये एका ठिकाणी भाड्यानं रूम करून राहत होता. मग ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणापासून काही अंतरावरच तो जात होता. अशा पद्धतीनं तो 24 डिसेंबर 2024 रोजी गायब झालेला होता, बेपत्ता झालेला होता आणि 24 मार्चला म्हणजे तब्बल 3 महिन्यानंतर त्याचा मृतदेह सापडलेला होता आणि यामधून धक्कादायक असा खुलासा झालेला होता. पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला, चौकशी केली, तेव्हा समजलं की हा जो शिक्षक आहे तो याच रोहतकमधल्या एका घरामध्ये राहत होता आणि त्या घरामध्ये राहत असताना त्या ठिकाणीच त्याचं मन एका महिलेवर आलेलं होतं. पण मात्र ज्या महिलेवर त्याचं मन आलेलं होतं ती महिला विवाहित होती आणि त्याच महिलेबरोबर याचं लफडं सुरू झालेलं होतं, प्रेमसंबंध सुरू झालेले होते. मग जेव्हा त्या महिलेचा नवरा घरी नसायचा तेव्हा हा शिक्षक त्या महिलेला लपून लपून छपून छपून भेटायचा आणि त्या ठिकाणी मौज मजा करायचा. मागच्या अनेक दिवसापासून हा प्रकार मोठ्या प्रमाणात सुरू होता.
पण मात्र एक दिवस तो जो ज्या विवाहित महिलेचा नवरा आहे त्या महिलेला या तिच्या संपूर्ण प्रेम प्रकरणाबद्दल माहिती मिळाली आणि त्याची तळपायाची आगच मस्तकाला गेली. त्याला एवढा प्रचंड राग आला की त्यानं त्या शिक्षकाला ठार करायचं ठरवलं. मग ठार करण्यासाठी जवळच्या मित्रांना हाताशी धरलं आणि मित्रांना हाताशी धरल्यानंतर तो जो जगदीप नावाचा शिक्षक आहे त्या शिक्षकाला एकट्यामध्ये गाठलं आणि एकट्यामध्ये गाठल्यानंतर गाडीमध्ये बसवलं. गाडीमध्ये बसून 61 किलोमीटर लांब अंतरावर नेलं आणि तिकडं लांब नेल्यानंतर त्याचे हातपाय दोरीनं बांधले. त्याला एवढ्या बेदम मारहाण केली, त्याला आरडाओरडा करता येऊ नये इतकी त्याला जोरात मारहाण केली आणि 7 फुटाचा खड्डा खांदला. 7 फुटाचा खड्डा खांदून त्या खड्ड्यामध्ये त्या शिक्षकाला जिवंत पुरून टाकलं. जिवंत पुरून टाकल्यानंतर त्या ठिकाणाहून तो निघून आला, फरार झाला आणि फरार झाल्यानंतर पुन्हा त्याच्या बायकोबरोबर त्याच पद्धतीनं राहू लागला. आता ही घटना कोणी बघितलेली नव्हती, कोणी ऐकलेली नव्हती. नेमकं त्या शिक्षकासोबत काय घडलं आहे कोणालासुद्धा माहीत नव्हतं आणि तो मोकाटपणानं फिरत होता. त्याला वाटलं आता कोणालाही ओळखू येणार नाही, कोणालाही काही समजणार नाही. पण मात्र तिकडं पोलीस ठाण्यामध्ये शिक्षक बेपत्ता झाल्याची, अपहरण झाल्याची तक्रार दाखल झालेली होती आणि पोलिसांनी तपास सोडलेला नव्हता. 3 महिन्यानंतर पोलिसांनी जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास चालू केला तेव्हा पोलिसांनी त्याचे सगळे काही कॉल डिटेल्स तपासले, त्याचं बोलणं कोणासोबत आहे, तो कुठं कुठं जात होता, कुठं कुठं येत होता, तेव्हा त्याचे संबंध त्या महिलेबरोबर असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. मग पोलिसांनी चौकशी करून त्या महिलेला ताब्यात घेतलं. त्या महिलेला ताब्यात घेतल्यानंतर त्याचं आणि त्याचं लफडं होतं. मग या दोघांच्या लफड्यामुळं राग कोणाला येऊ शकतो, त्याची हत्या कोण करू शकतो किंवा त्याचं अपहरण कोण करू शकतं, असा पोलिसांनी तपास लावला आणि तपासाच्या आधारे याचं शेवटचं लोकेशन काय आहे, त्याच्या लोकेशनमध्ये अजून किती जण होते, हा सगळा तांत्रिक तपास पोलिसांनी केला आणि या तांत्रिक तपासाच्या माध्यमातून त्या महिलेच्या नवऱ्याला आणि त्याच्या आणखी साथीदारांना पोलिसांनी दोघा जणांना अटक केली आहे आणि त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि पोलिसांनी त्यांना कठोरातली कठोर शिक्षा होणार असल्याची माहितीसुद्धा दिलेली आहे, कारण की त्यांनी एका जिवंत व्यक्तीला खड्ड्यामध्ये पुरलेला आहे आणि अशा पद्धतीची खळबळजनक घटना या राज्यामध्ये घडलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे आणि लोक कोणत्या थराला जात आहेत, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.